आज सकाळी सकाळी खूप लवकर उठलो होतो, त्याच्यामुळे मग बाहेर गेलो होतो. तर बाहेर बघा किती छान दिसत आहे बघा ढग ढग वगैरे. त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं मग मन झालं की व्हिडिओ शूट करावं म्हणून हे शूट केलेलं आहे. अजून सूर्य उगवायचा आहे, तुम्हाला दाखवत आहे बघा. आणि स्वामी आणि चिऊ खूपच लवकर उठलेले होते, त्याच्यामुळे मग त्यांना मी थोडंसं बाहेर घेतलं. रात्रभर भरपूर गरम होतं म्हणून म्हणलं थोडंसं सकाळ सकाळी फ्रेश वारं लागेल म्हणून बाहेर घेतलं होतं.
अजून उगवायचे थोडे.
हे पहा किती सुंदर असं वातावरण आहे, पूर्ण ढग वगैरे आल्यासारखं वाटत आहे. अशी मऊ मऊ पिंजलेली कापूस जसा पिंजलेला असतो तसं ढगामध्ये ठेवलेल्यासारखे दिसत आहेत बघा, मस्त एकदम. तेच तुम्हाला मी दाखवत आहे. वर सूर्य उगवत आहे, मनाला मोहून टाकणारं दृश्य होतं हे सकाळचं. इथे चिऊ आणि स्वामीची बघा कशी मस्ती चालली आहे.
झोपू कुठं द्यायचं असते माईला, झोपू कुठं द्यायचं असते म्हणले.
तिथं आजी झाडत आहेत ना त्यांच्या, ते पलीकडच्या त्या मावशी झाडत होत्या, त्यांना त्या आई म्हणून खेळत होते, त्यांना बघत होते. तेच दाखवत बघा, ते बघा दोघांची मस्ती. खूप लवकर उठतं, अजून कोणी उठलेलं नाही बरं का इथं गॅलरीमध्ये. तर हे दोघांची चिव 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 चालू होत असते नुसती उठलं की, त्याच्यामुळं मग त्यांना लवकर बाहेर काढत नाही, तरी पण त्यांना आत किती कोंडून ठेवायचं म्हणून मी आज लवकर बाहेर काढलेले आहे.
दादा ये चल, दादा चिऊ चल आजा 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 आजा. एवढ्या लवकर कशाला उठायचे मग बाई, शिक कर.
थोडं थंड वारं लागलं की लागली शिकायला शिव.
हॅलो हाय कर बरं. पदे श्री स्वामी समर्थ कर सकाळ सकाळी. गुड मॉर्निंग. नीट हातातलं खाली ठेव, दोन्ही हातात ठेवून कर गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ कसं असतं, दोन्ही हात जोडून कर श्री स्वामी समर्थ. ओके हाय. हात जोडून, दोन्ही हात जोडून पटकन.
हॅलो ताईंनो, तुम्हाला सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. मला थोडंसं मनातलं बोलायचं होतं आज. असं आहे की नाही का, तुम्ही जे माझे व्हिडिओ बघतात मग व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. मला तुमच्या लाईकची, शेअरची, सबस्क्राईबची खूप गरज आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा प्लीज. तुम्ही व्हिडिओ पूर्ण जर बघितले तर माझे व्हिडिओ व्हायरल होतील, जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल होतील आणि माझं चॅनल मोनिटाईज होईल. मला माझं चॅनल मोनिटाईज होणं हे खूप गरजेचं आहे. हॅलो ताईंनो, तुम्हाला सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवे. मी तुम्हाला एक आज मनातली गोष्ट सांगणार आहे, प्लीज तुम्ही वाईट मानून हे करू नका.
म्हणजे हशी मजाक उडवू नका, कारण की मी नविन you tuber आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. आणि तुम्ही जेवढं सबस्क्राईब करचाल आणि माझे जेवढे व्हिडिओ बघचाल तेवढं माझे व्हिडिओ लाईक होतील, शेअर होतील आणि सबस्क्राईब केल्यामुळे जास्तीत जास्त ते व्हायरल होतील. आणि व्हिडिओ माझे जास्त व्हायरल होणं गरजेचं आहे, कारण की माझं चॅनेल मोनिटाईज होणं खूपच गरजेचं आहे. कारण मोनिटाईज झाल्याशिवाय मग मला ते हे होणार नाही, इन्कम येणार नाही. आणि मला इन्कमची खूपच गरज आहे, कारण की माझे दोन लहान बेबी आहेत. मग मला त्यांच्यासाठी थोडंसं फार असं म्हणजे इन्कमची गरज आहे. घर बसल्या इन्कम करण्यासाठी मी हे केलेलं आहे, यूट्यूब चालू केलेलं आहे. नाहीतर मी अन्यथा कंपनीत जायची पूर्वी, पण आता कंपनीत जाऊ शकत नाही, कारण की माझे दोन लहान मुली आहेत, दोन लहान मुलं आहेत. त्याच्यामुळं मग मी जाऊ शकत नाही. त्यांना सोडायचं कुठं, जायचं कसं, परत त्यांची मागे देखभाल कोण करणार, असे भरपूर सारे प्रश्न आहेत. त्याच्यामुळे मग मी म्हणलं नाही का थोडंसं घर बसल्या बसल्या आपण व्हिडिओ शूट करावेत, म्हणून मी यूट्यूबवर आलेले आहे. बाकी दुसरं काही माझी हे नाही आहे. आणि माझी परिस्थिती पण खूप नाजूक परिस्थिती आहे बरं का. मी काय अशी मोठ्या घरातून आलेली नाही आहे, खूप नाजूक परिस्थितीतून मी आलेली आहे. म्हणून तुम्हाला म्हणते की माझी चॅनेल व्हायरल होणं आणि व्हिडिओ खूप सगळ्यांनी लोकांनी, खूप लोकांनी बघणं खूप गरजेचं आहे. खूप लोकांनी बघितल्याशिवाय व्हिडिओचा वॉच टाईम पूर्ण होणार नाही आणि चॅनेल मोनिटाईज होणार नाही. त्याच्यामुळे मी म्हणते की माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. प्लीज व्हिडिओ थोडे जरी आवडले असेल तर प्लीज सबस्क्राईब करत जा तुम्ही आणि लाईक करत जा, चांगले कमेंट लिहत जावा. माझं चॅनल मोनिटाईज होणे म्हणजे खूप खूप म्हणजे खूपच अत्यंत गरजेचं आहे, हे मी तुम्हाला तळमळीने सांगत आहे, कारण की खूप मला गरज आहे, खूप म्हणजे खूप अशी इन्कमची गरज आहे. माझे दोन लहान बेबी आहेत आणि शिवाय मिस्टर ड्रायव्हर आहेत, पण त्यांच्या तब्येतीत असं म्हणजे तब्येत व्यवस्थित नसते, ते अधूनमधून आजारी असतात. त्याच्यामुळे म्हणते तुम्हाला की माझं चॅनल मोनिटाईज होणं खूप गरजेचं आहे, मला इन्कम येणं खूप गरजेचं आहे. माझं घर ह्याच्यावरच चालेल, म्हणजे मला कोणाकडनं पैसे घ्यायची गरज पडणार नाही. म्हणून तुम्हाला म्हणते की माझं चॅनेलला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. प्लीज तुम्हाला मी एक छोटा मदतीचा हात मागते आहे की मला पण यूट्यूबर म्हणून स्वीकारा, नविन you tuber म्हणून स्वीकारा. काही चुकाबुका झाल्या असेल भूलचूक माफ करा. एवढंच बोलून मी सहज व्हिडिओ थांबवते. मी तुम्हाला हे नाही का विनंती करण्याचं मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये खूप प्रयत्न करत होते, तुमच्याशी मनातलं काहीतरी बोलावं असं खूप वाटत होतं, पण मुलं बोलू देत नव्हते. मुलं कशी कॅमेरा वगैरे मोबाईल वगैरे खेचायचे, त्यामुळे मग तो प्रयत्न थांबवला. तर आज मुलं झोपलेत म्हणून मी तुमचं थोडंसं मनातलं शेअर केलेलं आहे. प्लीज म्हणजे खूपच म्हणजे खूप गरज आहे, तर प्लीज तुम्ही माझ्या मदतीचा हात पुढे केलेला आहे, तर तुम्ही प्लीज एवढी छोटीशी मदत करा की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जा आणि माझे व्हिडिओ बघत जा. त्याच्यामुळे मला जे चॅनल मोनिटाईज होण्यास खूप मदत होईल.
एक मदतीचा हात मागितलेला आहे, तर प्लीज मदत करा. माझी तुमची छोटी बहीण म्हणून, बहीण मैत्रीण म्हणून प्लीज मला मदत करा एवढं की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी खूप हेल्प करा. मी व्हिडिओ बनवत आहे, पण माझ्या पाठीमागे असं कोणतंच मोठं बॅकअप नाही की जे मला सपोर्ट करेल वगैरे म्हणून. दोन भाऊ आहेत आणि ते पण त्यांच्या ड्युटीवर असतात, कामावर असतात. ते पण लहान लहान छोट्या पगारीवर कामावर आहेत. आणि मिस्टर आहेत ते ड्रायव्हर आहेत. त्यांच्या तब्येतीमध्ये हे व्यवस्थित नसते तब्येत त्यांची, अधूनमधून बिघडत असते. मी दोन छोटे लहान मुलांना घेऊन मग व्हिडिओ बनवते आहे. मी असं नाही की मोठ्या घरातून आलेली आहे, मोठ्या घरात राहते. मी रेंटेड हाऊसमध्ये राहते आणि व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला दिसतच असेल, भरपूर छोटं घर आहे, 1 RKचं घर आहे, त्याच्यामध्येच मी राहते रेंटने. असं स्वतःचं घर नाही, स्वतःचा बंगला वगैरे असं मी काही मोठ्या घरातून आलेली नाही ताईनो, तरी पण मी माझं बेस्ट देण्याचा प्रयत्न करत आहे सर्वांना. आणि माझे व्हिडिओ आवडावेत म्हणून मी थोडंफार चेंजेससुद्धा करत आहेत. तर हे चेंजेस तुम्ही स्वीकारून व्यवस्थितपणे माझ्या व्हिडिओला लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघावेत एवढीच मनापासून इच्छा आहे. मी एक छोटा मदतीचा हात मागितला आहे, तर प्लीज मला मदत करा सर्वांनी की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जाल आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. मला नक्की आशा आहे की तुम्ही तुमची छोटी लहान बहीण मैत्रीण म्हणून तुम्ही माझे व्हिडिओ नक्की बघाल, सबस्क्राईब करचाल, व्हिडिओला लाईक करचाल, शेअर करचाल, कमेंट लिहिचाल चांगले चांगले. ताईंनो, माझी परिस्थिती अशी आहे ना की मी रुपया रुपयाला सुद्धा मोताज आहे. म्हणजे कुठे काही रुपये खर्च करायचा म्हणलं की मागे पुढे 10 वेळा विचार करावा लागतो, मग पैसे खर्च करावे लागतात. अशी माझी हालाकीची परिस्थिती आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्याला मदतीचा हात मागते की माझे व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ व्हायरल करा जास्तीत जास्त, म्हणून मी तुम्हाला सांगत असते.